एक ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. महात्मा गांधींच्या हत्येपूर्वी त्यांच्यावर 3 वेळा हल्ले करण्यात आलेले होते. तशी माहिती राष्ट्रवादीच्या मेळाव्यातून जितेंद्र आव्हाड यांनी दिलेली आहे. महात्मा गांधी हे बनिया म्हणजे ओबीसी होते. त्यांना ओबीसी माणूस एवढा मोठा झाल्याचं पाहवलं नाही आणि त्यामुळे जातीवादातून त्यांची हत्या करण्यात आल्याचा मोठा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केला आहे.
गांधीजींची हत्या ही 1947 साली नाही झाली. त्यांच्यावर पहिला हल्ला 1935 साली झाला, दुसरा हल्ला 1938 साली झाला, तिसरा हल्ला 1942 साली झाला. हे हल्ले का केले तुम्ही? तेव्हा तर पाकिस्तानची निर्मिती नव्हती, तेव्हा तर 55 कोटीचा प्रश्न नव्हता, तेव्हा तर संविधानाचा प्रश्न नव्हता. कारण का यांना गांधीजी नकोच होते. का तर गांधीजी बनिया होता आणि तो ओबीसी होता आणि इथल्या मोठ्या चळवळीचा नेता हा ओबीसी आहे ते त्यांना मान्य नव्हतं. खरं कारण जातीवाद आहे गांधीजींच्या हत्येचा मागचं.